शेपूची भाजी आहे, शेपूची. मिरच्या घ्या, मिरच्या, दोन्ही शेंगा घ्या. शेपूची भाजी आहे, शेपूची. कोथिंबीर घ्या, कोथिंबीर.
बाळा, तू काय काय आणलंय?
सोनपापडी आणि चिवडा.
कितीला आहे सोनपापडी? 5 रुपये. तू काय आणलंय?
लिंब.
लिंब आणलेत. कुठून आणलेत?
घराच्या झाडाचे.
ओके. तू काय आणले बाळा?
कांदा.
कांदे आणलेत. तू काय आणले?
कोथिंबीर.
कोथिंबीर कितीला आहे पेंडी?
5ला.
दाखव कसे, ताजे आहे का?
ताजी आहे.
ओके. तू काय आणले? मेथी. आणि हे काय आहे का? कुठून आणले? कुठून आणले? रानातून. काय आहे? कोथिंबीर. हां हां. तू काय आणलंय? काय आणलंय तू? मेथी आहे. अजून हे काय आहे की वाटते? पेरू आणि बोर आहे, लिंबू आहे. हां, किती आहे? माप आहे का? 1 रुपयाला. काय आहे? मेथी. आणि हे काय, हे कसली भाजी आहे? शापो. शापो. तो काय आणलं?
10ला 2.
किती दिल्या? दोन घेतले का तीन दिल्या बघ किती? हां.
10 रुपयाचे घेतले का?
कोथिंबीर ना? हां. तुझं काय? हे काय? ॲपल बोर कसे आहेत? हां. तू काय आणले? कणस. मक्याचे कणस. मक्याचे कणस कितीला आहे? हां. तू काय आणलं? बोर. तू काय आणले? दाखव, कितीला आहे? काय कितीला आहे? तू? कोथिंबीर. तुझे? मिरच्या, पालक. हां, तू काय आणलं का? मावशी? मिरची घेतली पेंडी? पैसे घेतले का? हां, व्हेरी गुड. कसे आहेत? 10 रुपये पावशेर. तू काय आणलं बाळा? लाजू नका. काय आणलं? नीट बसा, नीट बसा. हा.
लिंब आणि मिरची. कितीला? 20 रुपयाला दिला 5 किलो. बरोबर.
100
100 रुपयाचा 5 किलो. Very good. कसं आहेत म्हणजे किती रुपयाला? 10ला. 10 प्लेट. तू काय आणलं रे? बांबू बी आणलं तू? नको नको. तू काय आणलं बाळा? उसळ. वा वा वा. तू काय आणले? कितीला आहे लाडू? 5ला एक. तू? चिक्की कितीला आहे? 2 रुपयाला. Okay, very good. तुझ्याकडे काय? पाणीपुरी.
पालकपुरी.
पालकपुरी दाखव कसली असते. वा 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 वा, व्हेरी गुड. हां, तो काय आणलाय?
मी मंचुरियनचे भजे.
मंचुरियन भजी कितीला प्लेट आहे?
10ला.
10ला प्लेट. तू काय आणलं बाळा? काय आणलंय? भेळ आणि पापड. भेळ दाखव. Very good. तू काय आणलं? सगळं सामान काय काय आहे? हे कितीला आहे चॉकलेट? एकला आहे. त्यात काय बिस्किट? हां, चल लावा लावा. तू काय आणलं?
थोडे थोडे.
उडीद वडा. वा वा. कितीला आहे?
10चे 2.
कितीला आहे?
10च्या 2.
10च्या 2. आणि हे काय? कुरकुरे. हां, तू काय आणलं?
कुरकुरे.
कुरकुरे आहेत.
शेपूची भारी आहे, शेपूची. मिरच्या घ्या, मिरच्या, दोन्ही शेंगा घ्या. शेपूची भारी आहे, शेपूची. कोथिंबीर.
मग कसं नाही आला? तुझ्याकडे काय आहे? उसळ. बरं, खपती थोड्या वेळाने जरा हलवून ठेवते. हा, येते तिकडची पोरं येतात, आम्ही मी पण घेऊ.
काय आहे का मंचुरियन? आलोच थोड्या वेळात.
हा, कशी दिली का लिंब? 10 रुपयाला? 10चे 10. हा, दिले का पैसे तुला? हा.
10ला 2. 10ला 2.
हा, घेते पैसे. किती रुपये आहेत ते?
50.
हा, आता माघारी दे बरोबर. सगळेच घेतले काय लाडू त्याचे? मॅडम काय घेतात घ्या. हा, विचार विचार कसे सांग की. पैसे घेतले का?
हा, दिले दिले.
आता किती रुपये परत द्यायचे? दे पैसे दिले का?